गावातल्या लहान मुलाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. हे जेवढा काय कार्यक्रम केलाय ह्या मुलांना केलाय. रात्री आम्ही व्हॉट्सअप ग्रुपवर तुमचा हे साफ केलेला व्हिडिओ बघितला. एवढं तळमळीनं आणि आवडीनं कुणीच करीत नाही. आणि या कार्यक्रमाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य की एकही रुपया न खर्च करता हा शिवजयंतीचा कार्यक्रम साजरा झाला. त्याबद्दल गावातील सगळे लहान मुलं आणि त्यांना मार्गदर्शन करणारे ज्ञाननाथ महाराजाचे मनापासून आभार. शिवजयंती साजरी करायची असती त्याचे भरपूर प्रकार असतात. काळ बऱ्यापैकी आता सुधारलेला आहे. डीजे पुढे नाचणं, बाकीचे कुटाणे करणं हे भरपूर प्रमाणात कमी झालंय, पण संपूर्ण कमी झालेलं नाही आहे. मग आपण ज्या माणसाची, ज्या महापुरुषाची आपण जयंती साजरी करतो ती कशासाठी करायची? छत्रपती शिवाजी महाराज हे एक राजपुत्र होते. त्यांच्या आयुष्यामध्ये जी पाहिजे ती सुखसुविधा त्यांना मिळत होती. वडील मोठे सरदार होते, मामाचे कळलं सगळे लखुजीराव जाधव कळले सरदार होते. पण वयाच्या सोळाव्या वर्षापासून त्या माणसांनी स्वराज्य तयार करायची ही शपथ घेतली. वडील कर्नाटकमध्ये, आई पुण्यापाशी, स्वतःचे आई वडील बावीस बावीस वर्षे स्वतःचं तोंड सुद्धा एकमेकाचं बघितलं नाही, तेवढी यातना त्या माणसानं भोगलेली आहे. संभाजी महाराजाला ज्यावेळेस औरंगजेबानं पकडलं त्यावेळेस संभाजी महाराजाचे डोळे काढले, डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत असा एकही अवयव ठेवला नव्हता की ते घासून काढला नव्हता. एवढे त्या माणसानं भोगले होते. माझं तर वैयक्तिक मत आहे की ह्या पृथ्वी तलावर जन्माला आलेला एकमेव माणूस असन की त्याच्या इतकं दुर्भाग्य कोणाचंच नसेल. संभाजी महाराज ज्यावेळेस जन्मले त्या माणसानं, संभाजी महाराजांना स्वतःच्या आईचा चेहरा सुद्धा बघितलेला नव्हता. जन्मल्या जन्मल्या त्या संभाजी महाराजाची आई वारली होती. थोडे मोठे झाले, स्वतःच्या वडिलासोबत औरंगजेबला भेटायला आग्र्याला गेले, तिथं कैद झाली. मुलगा जिवंत असताना संभाजी महाराजाला शिवाजी महाराजांना मृत घोषित केलं, त्यांची सगळी अंत्यविधी केली. जिवंत असताना सुद्धा ज्या माणसानं स्वतःचं मरण भोगलं, नंतर आले राजे झाले, पण ज्यावेळेस वडिलाचा मृत्यू झाला संभाजी महाराजाला ते मृत्यू झाल्याच्या नंतर शिवाजी महाराजाला शेवटचं पाहणं सुद्धा त्यांच्या नशिबात नव्हतं. इतकं बेकार जगले. ते सगळं झाल्याच्या नंतर ज्यावेळेस सगळं चांगलं चालू होतं, औरंगजेबाच्या ह्यानं काही जणाच्या कटकारस्थाना म्हणा कशानं म्हणा संभाजी महाराज पकडले गेले आणि एकदम चुकीच्या कोण्याच माणसाला बघा वाटणार नाही अशा प्रकारे त्यांचा मृत्यू झाला. उभं आयुष्य त्या माणसाचं झालं ना आपण म्हणतो की काय तर राजाचं पोरग होतं. इतकं जर मरण भोगायचं असलं असतं तर एखाद्या माणूस भीक मागून खाल्ला असतं, पण एवढं मरण भोगलं नसतं. अशा या माणसाची जर जयंती आपल्याला करायची असेल, जर आपण डीजे पुढे नाचत असतो तर आपण आपल्याला माणूस म्हणून घेण्याची सुद्धा आपल्याला लाज वाटायला पाहिजे. शिवजयंती साजरी करताना शिवजयंतीमधून आपल्याला काहीतरी घेता आलं पाहिजे. आज अख्खा दिवस गेलता माझा ही भाषणाची तयारी करायला.
पण आमच्या इथल्याच पोरी पोरी एवढं बोलले की माझंच भाषण निम्याच्या वरी त्यांना म्हणले, तर ते परत परत आता मलाही म्हणता येत नाही. आणि आम्हाला म्हणजे मला असं आमचे सहकारी तिथं बोडके सर आहेत, आरबाड सर आहेत, आम्हाला सुद्धा विचार पडला की ह्या पोरी शाळात एवढं कधीच बोलत नव्हत्या, एवढं तड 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 बोलायला लागली. बक्कळ जणांना वाटत असेल की आम्ही ह्यांची तयारी घेतली असेल. मी शिवाजी महाराजांच्या मूर्तीपुढे उभा राहून सांगतोय, ह्या विद्यार्थ्याची जी काही भाषण केली हे त्यांना स्वतः केलेली, त्याच्यात आमचा काही योगदान नाही आहे. सगळी जी काही त्यांची मेहनत असेल ती विद्यार्थ्यांची स्वतःची आहे. जे काय बोलले ख ऐकत आणि आमच्या अंगावर काटा आला. जिजाऊची वाघीण कशी असावी योगितासाठी खरंच मनाभावातून एकदा जोरदार टाळ्या वाजवाव्या. आपल्याला पंढरपूर माहिती आहे. पंढरपूरचा सगळ्या लोकांचा, जे सर्वसामान्य जनतेचा, सर्व महाराष्ट्रातल्या जनतेचा देव म्हणजे पांडुरंग. पांडुरंगाच्या वारीला जाताना आपण रामकृष्ण हरी म्हणतो, कारण रामकृष्ण हरी म्हणजे चालण्याचं बळ मिळावं, वारी सुखकर व्हावं, ही प्रथा आहे, एक घोषणा आहे की आपण चालताना रामकृष्ण हरी म्हणतो. अगदी तसंच जर बालाजीला गेलो, तिरुपती बालाजी, मी उभ्या आयुष्यात अजून तिरुपती बालाजीला गेलेलो नाही. तिरुपती बालाजी म्हणतेत किंवा पैशावाल्याचा देव असते, आणि पांडुरंग पांडुरंगाचं जे आहे पंढरपूरचा पांडुरंग हे सर्वसामान्य लोकांचा, कष्टकरी लोकांचा, शेतकऱ्याचा, अठरा पगड जाती लोकांचा देव आहे. तिथं काही लागत नाही आहे. दर्शन घ्यायचं, दर्शन करून यायचं. महिना महिना लोक पायी चलतात वारीमध्ये. आज मुघलांच्या काळापासून चालत आलेली प्रथा आहे, कधीच बंद पडलेली नाही वारी म्हणजे पंढरपूरची वारी आहे. मग असंच एकदा काही महिला पुरुष असे तिरुपतीला गेले. तिरुपतीला गेल्याच्या नंतर मग रामकृष्ण हरी आपण पंढरपूरला जाताना म्हणतो पांडुरंगापाशी, तिथं जय गोविंदा गोविंदा म्हणायचे. माणसं म्हणायचे गोविंदा गोविंदा. एक महिला होती तिथं, ती महिला म्हणायची आमचं बी असंच आहे. ते म्हणायचे जय गोविंदा, ते म्हणायचे आमचं पण असं आहे. काही चालल्याच्या नंतर, ऐकल्याच्या नंतर काही जणांनी विचारले किंवा आम्ही गोविंदा गोविंदा म्हणतो, तुम्ही आमचं हे कायच म्हणतात? तर ते सांगतात किंवा आमचं हे असंच म्हणजे आमच्या ह्यांचं नाव आहे असं, म्हणजे त्यांच्या मालकाचं मिस्टरच नाव गोविंदा आहे असं ते म्हणत होते. सांगण्याचं तात्पर्य असं की आपल्याला कोणाबद्दल काय सांगायचं की आपण आपल्या स्वतःच सांगतो. भरपूर जर सांगते शिवाजी महाराज ठराविक लोकांच्याच विरोधात होते, शिवाजी महाराज ह्यांच्याच विरोधात होते. शिवाजी महाराज कसे होते, संभाजी महाराज कसे होते हे एक शब्दात दोन शब्दात सांगण्या इतके व्यक्तिमत्व नाही. तर त्यांचं कार्य तुम्हा आम्हाला कळण्या इतकं काहीच नाही आहे. आपण एक त्यांच्यातली जर गोष्ट घेतली तर आपण ती त्यांच्या आजरामर होण्यासारखे त्यांचे कार्य कार्य येतं.
जे काही आताच्या आधुनिक युगामध्ये जे काही नवनवीन शोध लागले असतील त्यांची सुरुवात संकल्पना ही पहिली झाली. ग्रामस्वच्छता अभियानमधून आपण जे काही सा-, बाथरूमचे सार्वजनिक सं-, संडास व्यवस्थेची करतो ह्यांची सुरुवात साडेतीनशे वर्षापूर्वी रायगड किल्ल्यावर झालेली आहे. म्हणजे आज ज्या गोष्टीला आपण मॉडर्न युग म्हणतो त्याची सुरुवात पहिल्याच काळात झालेली. तर यानंतर जास्त काही बोलायसारखं नाही आहे. काही गोष्टीला दैवतपणा येत असतं. आपण शिवाजी महाराजाला दैवतपणा आणतो. दैवतपणा आणलं की त्यांचं ते नवस झालं, पूजा झालं, हे झालं. शिवाजी महाराजापासून काहीतरी करण्याची प्रेरणा घ्यायची असते. आपण भविष्य म्हणजे आतापर्यंतच्या याच्यामध्ये आपण शिवाजी महाराज कसे होते, संभाजी महाराज कसे होते हे आपण फक्त मोबाईलमध्ये असन, टी व्हीमध्ये असन, पिक्चरमध्ये असन किंवा एखाद्या फोटोमध्ये असन आपण बघितलेले, प्रत्यक्षात बघितलेलं नाही. जर साडेतीनशे वर्षानंतर जर त्या व्यक्तिमत्वाचं नाव ऐकून जर आपल्याला काहीतरी करायची प्रेरणा येत असेल तर ज्या लोकांनी किंवा ज्या माणसांनी त्या काळामध्ये त्यांना प्रत्यक्ष बघितलंय त्या काळामध्ये काय असेल. म्हणूनच शिवाजी महाराजांना, संभाजी महाराजांना असते जीवाला जीव देणारे माणसं होते. त्यांची चढावड एकमेकाचे पाय ओढण्यासाठी न होता एकमेकासाठी जीव देण्यासाठी असायची. म्हणून हे स्वराज्य निर्माण झालं. चौदा वर्षे ज्यावेळेस रामानं वनवास भोगला त्यावेळेस रामाचा प्रभू रामचंद्र झाला होता. अख्खी सोन्याची ल-, द्वारका म्हणायची, सोन्याचं फक्त लंका एक म्हणायची आणि ऐश्वर्य संपन्न असलेली द्वारका एक म्हणायची. सगळ्या सगळ्या गोष्टी उपलब्ध असताना सुद्धा श्रीकृष्ण साध्या गोपाळासारखा राहावं लागलं होतं. तेव्हा कुठं श्रीकृष्णाचा प्रभू श्रीकृष्ण झालेले होते. अगदी तसंच आईवडिलाचा विरह करून सगळ्या गोष्टीचा त्याग करून फक्त वयाचे पन्नास वर्ष शिवाजी महाराज लागले होते त्यावेळेस ते छत्रपती झाले आणि आपल्या स्वतःच्या जीवाचं बलिदान देऊन सगळ्याला स्वराज्याची आवड निर्माण केली. त्यावेळेस कुठं संभाजी महाराजाला झालं. संभाजी महाराजाला उणेपुरे फक्त बत्तीस वर्ष लागले होते. आज बत्तीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्या माणसानं इतकं आपल्यासाठी करून ठेवले. आमचं सुद्धा वय आज आम्ही तीस पस्तीस वयाचे आहेत. आमच्या विद्यार्थ्यांना म्हणजे मला सांगायला काय वाटत नाही, इतकं जे बोलले किंवा शिवाजी महाराज म्हणजे काय फक्त, अं, जयंती साजरी करायची, चंद्रकोर लावायची, दाढी लावायची. मला सुद्धा दाढी ठेवायची लाज वाटायली आता, किंवा आपण तसं करू की काय ते नाही. आपल्याला आपण त्यांची बरोबरी काहीच करू शकत नाही, पण जितकं आपल्यासाठी करता येईल तितकं आपण करायला पाहिजे. काही एक मी थोडंफार सांगणार आहे. कॉलेजला जगणं येते, कॉलेजला जाणं, जीन्स पॅन्ट घालणं आत्ताच्या मॉडर्न युगाचं जगणं आहे ते. पण हे करणं सुद्धा शिक्षण म्हणजे आपली ही सध्या काळाची गरज आहे. शिक्षणाशिवाय माणूस परिपूर्ण होऊ शकत नाही. शिक्षणाशिवाय माणूस परिपूर्ण होऊ शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितले की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो जे पिल तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही.
शिक्षणाची एक व्याख्या आहे किंवा what is the education? Educa education is the most important weapon in the world. We can choose the that weapon, then we change the education world. म्हणजे शिक्षण हे असं शस्त्र आहे की त्या शस्त्राचा वापर करून आपण जगाचा बदल घडू शकतो. शिक्षण घेणं हे सुद्धा एक गरज आहे आणि ती काळाची गरज सुद्धा आहे. तर मला एक सांगायचं याच्यामध्ये किंवा जे काही समजा शिक्षणाचं याचं असतंय, ह्या जगामधली सगळ्यात मोठी जी क्रांती झालेली ती फ्रेंच राज्यक्रांती झालेली, ती त्या देशातल्या युवकांनी केलेली आहे. शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस स्वराज्य बांधलं होतं त्यावेळेस त्यांच्यासोबत गावातले कुणीही मोठाले माणसं नसायची, त्यांच्यासोबत सगळे त्यांचे मावळे जे होते छोट छोटाले होते. तोरणा किल्ला जिंकला त्यावेळेस शिवाजी महाराजांचं वय नव्हतं आणि त्यांच्या सहकार्याचं वय नव्हतं, पण त्यांनी ती केलं. मोठमोठाल्या <clears throat> कार्यक्रम घेऊन जर आपण हे करीत असतो तर ह्या आजच्या या शिवजयंतीचं तुम्हाला सांगण्याचं एकच तात्पर्य की तुमच्या गावातील सगळे लहान मोठे जे मुलं असतील, हे जेवढे मी आतापर्यंतचे आम्ही शिवजयंतीचे कार्यक्रम बघितले, तर शिवजयंतीचा कार्यक्रम हे आम्हाला करायचा, आम्हाला तर अगोदर वाटलं एक एक दीड तासात संपन. ज्यावेळेस ही मिरवणूक ज्यावेळेस निघाली त्यावेळेस मी त्या माऊली मामाच्या घरापोस्तोर अंगात ताकद होती माझ्या चालायची, पण मला सुद्धा तिथून पुढे गेल्या दिसन त्या वाट्यावर बसू लागलो मी. ह्या मुली मुली दुपारी दोन तास उन्हामध्ये प्रॅक्टिस करू लागल्या. बोडके सरने त्यांची प्रॅक्टिस घेतली कंटिन्यू, तिथून इथपर्यंत येऊस तर ते लेझिम खेळत आले, मुलं टाळं वाजत आले. एक सुद्धा मुलगी, मला वाटत होतं की थकत्या आणि काय करत्या, एक सुद्धा मुलगी थकली नाही. तुम्हा सर्वांचं खरंच मनाभावातून करावं तेवढं कौतुक कमी आहे. एक शेवटचं सांगतो, जवानीच्या नादामध्ये दिवाणी होऊन भवानीच्या मागे फिरण्यापेक्षा, जवानीच्या नादामध्ये दिवाणी होऊन भवानीच्या मागे फिरण्यापेक्षा या तरुण पिढीनं आपल्या भविष्याकडे थोडं तरी लक्ष द्यावं, भविष्याकडे थोडं तरी लक्ष द्यावं. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व गावातील लहान पुरुष मंडळ, सर्व वारकरी संप्रदाय, आता हे सगळे वारकरी संप्रदाय झालेले आहेत, तसेच आयोजक, उपस्थित असलेले गावातील सगळ्या महिला मंडळ, महिला मंडळाची संख्या खरंच चांगली आहे. असाच कार्यक्रम तुमच्या हातातून व्हावा. आमच्या शाळेतर्फे तुम्हाला जे काही योग्य योग्य मदत लागेल ते आम्हाला कधी पण सांगा, आम्ही त्यासाठी सदैव तयार आहोत. तुमच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्हाला सहभागी होण्याची संधी दिली त्याबद्दल मी सुद्धा तुमचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम इथे संपला असं जाहीर करतो. यानंतर पाच मुलींना समोर या, छत्रपती शिवाजी महाराजांची आरती होईल.